मामीच्या बहिणीला साडी बदलताना बघितले. तिला लपून बघत होतो. तिची नजर माझ्यावर पडली आणि मामीची बहीण म्हणाली, लपतोस कशाला, समोर ये. आणि मामीची बहीण माझ्याबरोबर. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये. तुम्ही जर अजून आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. मामीची बहीण मामाच्या घरी आली होती आणि तेव्हा मी पण तिथे गेलो. मामीची बहीण तिथे आली त्याचं कारण आणि माझं तिला साडी बदलताना बघून आणि माझं तिला साडी बदलताना बघणं हे दोन्ही पण कुठेतरी मिळतं जुळतं झालं होतं. माझं नाव सुमित. आमच्या घरी सर्वजण शेती करत होते. भाऊ, वडील आणि बाकी सर्व पण. मला शेती करायला थोडं पण आवडायचं नाही. शेतीतील कामं म्हटली की माझ्या जीवावर येत होतं. शक्यतो मी शेतीमध्ये जाण्यासाठी टाळायचो. माझे घरचे तर मला खूप ऐकवत होते की तू शेती नाही करणार तर मग काय करतो, दुसरे काहीतरी काम बघ शेती व्यतिरिक्त. मला व्यावसायिक व्हायला आवडत होते. मला असं वाटायचं की स्वतःचा काही व्यवसाय करावा, पण त्याला खूप पैसा लागतो, तो माझ्याकडे नव्हता आणि घरचे तर देणार नव्हते. मला तर काय करावे काही सुचेना. मग माझ्या लक्षात आलं की माझे मामा व्यवसाय करतात. त्यांचा खूप मोठा व्यवसाय होता. ते व्यापारी होते. मी मामाला फोन केला आणि म्हणालो, मामा मला शेती नाही करू वाटत. मामा मला म्हणाले, माझ्याकडे ये, मला मदत करत जा माझ्या व्यवसायात, तू पण शिकशील. मी मामाकडे गेलो. मामाचे लग्न होऊन जवळपास 8-9 वर्ष झाली असेल, पण अजून मामाला मूलबाळ काही नव्हतं. मी मामाला आता त्यांच्या व्यवसायात मदत करायला गेलो होतो. मी जेव्हा मामाकडे गेलो तेव्हा मामीची बहीण पण तिथे आली होती. मामीची बहीण प्रतीक्षा, तिचं आणि तिच्या नवऱ्याचं भांडण झालं होतं, त्यामुळे ती मामीकडे आली होती. घरगुती वाद चांगलाच झाला होता आणि तिचं अगोदरपासून नवऱ्यासोबत पटत नव्हतं. मामीची बहीण प्रतीक्षा मामीकडेच राहणार होती आणि मी पण तिथे आलो होतो.
एक महिन्यानंतर प्रतीक्षाचं वागणं आणि बोलणं माझ्यासोबत थोडं वेगळं झालं होतं. ती मला जेव्हा बोलायची तेव्हा कधी पण माझ्या एकदम शेजारी येऊन बसायची. ती मला नेहमी म्हणायची, मला खूप एकटं वाटत आहे. मला काही तिच्या बोलण्याचा अर्थ समजला नव्हता. पण एक दिवस मामी बाहेर गेली होती आणि मामा त्यांच्या व्यवसायानिमित्त बाहेर गेले होते. घरी मामीची बहीण आणि मी दोघेच होतो. मी मामीच्या बहिणीला असं बघितलं होतं की मामीची बहिणीला मी साडी बदलताना बघितलं होतं आणि तिला मी नंतर लपून बघू लागलो, पण तिला माहीत होतं की मी तिला बघत आहे म्हणून. मामीची बहीण मला म्हणाली, लपतोस कशाला, समोर ये. मी तिच्या समोर गेलो आणि ती मला म्हणाली, मी तुला अगोदर खूप वेळा बोलण्यामधून इशारा करत होते, पण तुझ्या लक्षात आलं नाही. मला आता सर्व समजलं होतं अगोदरचं तिचं बोलणं. घरी मी आणि ती दोघेच, मामीची बहीण माझ्याबरोबर. नंतर जोपर्यंत मामीची बहीण तिथे होती तोपर्यंत आमचं वेगळंच. ही कथा पूर्णपणे काल्पनिक असून वास्तविक जीवनाशी काहीही संबंध नाही. ही कथा फक्त मनोरंजनासाठी आहे. मित्रांनो, कथा आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.